या राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे बदलापूरकरांना आव्हान केलं होतं ते बदलापूरकरांनी स्वीकारलं आणि नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि RPIच्या युतीचा दिला. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनीच बदलापूरकरांना जे पाहिजे होतं ते आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे ते पूर्तता करणं हे माझी आणि माझ्या नगराध्यक्षांची जबाबदारी आहे. बदलापूरकरांना दिलेला शब्द तसाचा तसा पाळला जाईल, कुठेही कमी पडणार नाही, हाच विश्वास माझ्या मी बदलापूरकरांना अध्यक्षांच्या वतीने आता देतोय. तर आम्ही बदलापूरला बहुमतात आहोत, आम्हाला काही तशी अडचण नाही. आम्ही आमच्या पद्धतीने ते तशी व्यवस्थित पार पाडू. आमच्याकडे उमेदवारांना कमतरताच नाही. आता तुम्ही सांगितलं ना काय उभे राहायला या, तर किमान 50 तरी उभे राहतील. त्यामुळे ती भाजपकडे ती काही कमतरता नाही आणि बालेकिल्ला आहे आमचा, तिथं काय विचार करायचे. एक सांगतो तुम्हाला, शेवटी नगराध्यक्षाला जर काम करायचं असेल तर त्यांना साथ दिली पाहिजे. मग चर्चा करून आम्ही दुसरा तो मार्ग शोधून आम्हाला काही प्रयत्न करावे लागतील आणि ते करणारच आहे. बदलापूरला जसं बहुमत आहे तसंच अंबरनाथला व्हावं यासाठी कसोशीने प्रयत्न करणार. येईल, आदेश येईल, त्याच्यानंतर मग घेऊ आणि दिवस चांगला बघून घेऊ.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.